नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. टाटा मोटर्सला उत्तर प्रदेश राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडनं U P S R T C diesel bus चेसिसच्या पुरवठ्यासाठी ऑर्डर मिळाली आहे. त्याविषयी आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधनं जाणून घेणार आहोत. बॉलिवूड सेलिब्रिटी ख्रिसमसचा सण मोठ्या थाटामाटात साजरा करताना दिसत आहेत. पंचवीस डिसेंबर रोजी पंतप्रधानांच्या निवासस्थानी ख्रिसमस सेलिब्रेशनचंही आयोजन करण्यात आलं होतं. हे प्रकरण नेमकं काय आहे हेही आपण या बातमीच्या माध्यमातून माहिती करून घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टरेट प्रदान केल्यानंतर जो अग्रलेख लिहिलाय त्यावर भाजपचे आशिष शेलार यांनी राऊत यांच्यावर जाहीर टीका केली आहे. ते काय म्हणाले आहेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला अमेरिकेतल्या झॉम्बी डिसीज नावाच्या एका आजाराच्या बातमीनं. सध्या भारतात कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळलाय, त्यामुळे चिंता वाढली आहे. तर अमेरिकेत हरणांमध्ये पसरत चाललेल्या एका झॉम्बी व्हायरसनं लोकांचं टेन्शन वाढवलंय. क्रॉनिक वॉशिंग डिसीज म्हणजे सी डब्ल्यू डी किंवा झॉम्बी डिअर डिसीज असं या आजाराला म्हटलं जातं. हा केवळ हरणांमध्येच नाही तर माणसांमध्ये सुद्धा पसरू शकतो अशी भीती वैज्ञानिकांनी व्यक्त केली आहे. अमेरिकेतल्या येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये एका हरणाचा मृतदेह आढळून आला होता. या हरणाला प्रायॉन आजाराची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. या हरणाचा मेंदू या व्हायरसमुळे पूर्णपणे डॅमेज झाला होता. अशा प्रकारे मृत्यू होणाऱ्या हरणांचं प्रमाण वाढत चाललंय. संक्रमित हरणाचं मांस जर एखाद्या व्यक्तीनं खाल्लं तर त्यामार्फत माणसांमध्ये सुद्धा हा विषाणू पसरू शकतोय असं म्हटलं जात आहे. गार्डियननं दिलेल्या एका माहितीनुसार प्रायॉन आजाराची लागण झालेल्या हरणांमध्ये नीट चालता न येणं, अचानक वजन कमी होणं, हालचाल मंदावणं आणि अन्य न्यूरोलॉजिकल लक्षणं दिसतात. या लक्षणांमुळे प्राणी चित्रपटातल्या एखाद्या झॉम्बीप्रमाणे हालचाल करतात, त्यामुळे त्याला झॉम्बी डिअर डिसीज असंही म्हटलं जातं. हरिण किंवा अन्य प्राण्यांमध्ये ही लक्षणं तेवढी धोकादायक वाटत नसली तरीही मानवांमध्ये ही लक्षणं अत्यंत धोकादायक ठरू शकतात. सध्या प्रायॉन हा आजार हरिण, रेनडियर, उंदीर आणि एल्क अशा प्राण्यांमध्ये दिसून आलाय. उत्तर अमेरिका, नॉर्वे, कॅनडा आणि दक्षिण कोरियामध्ये देखील असे संक्रमित प्राणी आढळले आहेत. तर कशामुळे होतो प्रायॉनचा आजार? प्रायॉन हे शरीरातल्या कित्येक पेशींच्या पृष्ठभागावर आढळणारं प्रथिन आहे. यामध्ये काही असामान्य बदल झाल्यामुळे मेंदूमध्ये गुठळ्या होतात. परिणामस्वरूपी स्मरणशक्ती, हालचाल करण्याची क्षमता आणि इतर गोष्टींवर विपरीत प्रभाव होतो. सध्या मानवाला याची लागण झाल्याचं एकही प्रकरण समोर आलेलं नाही. मात्र याबाबत खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे.
टाटा मोटर्स विषयीची एक महत्त्वाची बातमी आता ऐकूयात. टाटा मोटर्सला उत्तर प्रदेश राज्यमार्ग परिवहन महामंडळाकडनं म्हणजेच U P S R T सीच्या डिझेल बसेसच्या चेसिसच्या पुरवठ्यासाठीची ऑर्डर मिळाली आहे. या ऑर्डरनुसार टाटा मोटर्स एक हजार तीनशे पन्नास युनिट्सचा डिझेल बस चेसिसचा पुरवठा करणार आहे. कंपनीनं जारी केलेल्या निवेदनानुसार हे कंत्राट कंपनीच्या टाटा एल पी ओ एक हजार सहाशे अठरा डिझेल बसेस चेसिससाठी देण्यात आलेलं आहे, जे इंटरसिटी आणि लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी डिझाईन केलेलं आहे. कंपनी शेअर्स शून्य पूर्णांक पासष्ट टक्क्यांनी घसरले असून शेअर सातशे वीस रुपयांवर बंद झालाय. पण या ऑर्डरची बातमी बाजार बंद झाल्यानंतर आली आहे. त्यामुळे बाजार सुरू होताच टाटा मोटर्सच्या शेअर्सवर चांगलाच परिणाम दिसून आलाय. या वर्षाचा विचार केला तर टाटा मोटर्सच्या शेअर्समध्ये ब्याऐंशी टक्क्यांची मोठी वाढ झाली आहे. बस चेसिस टप्प्याटप्प्यानं पुरवली जाईल. टाटा मोटर्सनं आतापर्यंत अनेक राज्यांना आणि सार्वजनिक वाहतुकीला अठ्ठावन्न हजारहून अधिक बसेसचा पुरवठा केल्याचं कंपनीनं सांगितलंय. या महिन्याच्या सुरुवातीला देशातल्या दिग्गज व्यावसायिक वाहन कंपनी अशोक लेलँडला सुद्धा तमिळनाडू सरकारकडनं पाचशे बावन्न ultra low entry U L E diesel non A C buses प्रदान करण्याची ऑर्डर मिळाली होती. कंपनी एप्रिल दोन हजार चोवीस पासूनच बसेसची डिलिव्हरी सुरू करणार आहे. डिनोनं नरेंद्र मोदींशी संवाद साधतानाचे फोटो शेअर केले आहेत, त्यावरनं वेगळ्याच एका चर्चेला उधाण आलेलं आहे. याविषयीची बातमी आपण ऐकूयात. बॉलिवूड सेलिब्रिटी ख्रिसमसचा सण मोठा थाटामाटात साजरा करताना दिसत आहेत. पंचवीस डिसेंबर रोजी पंतप्रधानांच्या निवासस्थानी ख्रिसमस सेलिब्रेशनचंही आयोजन करण्यात आलं होतं, जिथे ख्रिश्चन समाजातले अनेक लोक पोचले होते. या सर्वांसोबतच बॉलिवूड अभिनेता डिनो मोरिया सुद्धा या सोहळ्याचा एक भाग झाला होता. या सोहळ्याचे फोटोज डिनोनं सोशल मीडियावर शेअर केले आहेत. डिनोनं नरेंद्र मोदींशी संवाद साधताना फोटो शेअर केले आहेत. या फोटोसह त्यानं एक पोस्टही लिहिली आहे, ज्यामध्ये त्यानं ख्रिसमस लंच सर्वात खास असल्याचं सांगितलंय. त्या दरम्यान या फोटोंवरनं आता राजकारण तापलंय. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक पोस्ट करत नितेश राणे यांना चिमटा काढलाय. अभिनेता डिनो मोरिया आणि नरेंद्र मोदी यांचा फोटो पोस्ट करताना सुषमा अंधारे म्हणाले आहेत, मला हे अजिबात म्हणजे अजिबात आवडलेलं नाहीये. दरवेळेला आमच्या नीतू बाळाला असं तोंड घशी पाडायचं याचा अर्थ काय? याच डिनो मोरियावरनं नीतू आणि समस्त भाजपच्या बार्किंग ब्रिगेडनं किती ऊर बडवून घेतला होता. तर श्रोत्यांनो, जाणून घेऊयात की नेमका डिनो मोरिया नितेश राणे वाद काय होता. राज चित्रपटापासनं बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवणारा डिनो मोरिया सध्या रुपेरी पडद्यापासनं दूर आहे. मात्र गुजरातमधल्या व्यापारी संदेसरा बंधूंनी केलेल्या चौदा हजार पाचशे कोटी रुपयांच्या बँक कर्जाच्या फसवणुकीशी संबंधित प्रकरणात अभिनेता डिनो मोरियाची कोट्यावधींची संपत्ती जप्त करण्यात आली होती. त्यानंतर तो चांगला चर्चेतही आला होता.
नितेश राणे यांनी डिनो मोरिया याचं नाव घेऊन शिवसेनेवर गंभीर आरोप केले होते. डिनो मोरिया लोकांना सांगत राहतो की तो मुंबईत नगरपालिकेशी संबंधित कोणतंही काम क्षणार्धात पूर्ण करू शकतो, असा आरोप भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केला होता. डिनो मोरियावर अंमलबजावणी संचालनालयानं म्हणजेच ईडीनं केलेल्या कारवाईनंतर नितेश राणे चांगलेच सक्रिय झाले होते. सखोल चौकशी केल्यास अनेक पेंग्विन बाहेर येतील असा टोला देखील नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे यांना लगावला होता. बॉलिवूडमध्ये चार पाचच चित्रपट केलेल्या डिनो मोरियाची विशेष ओळख नाहीये, मग तो मुंबई महापालिकेचं कोणतंही काम क्षणार्धात कसं काय करू शकतो? डिनो मोरियाचे मित्र कोण आहेत असा प्रश्न नितेश राणे यांनी उपस्थित केला होता. श्रोत्यांनो, ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. महादेव बेटिंग ॲप प्रकरणातल्या दोषींचा गेल्या काही दिवसांपासून तपास सुरू आहे. या प्रकरणाचा संबंध हा मनी लॉन्ड्रिंगशी असून ईडी या प्रकरणाचा तपास करतेय. या ॲपचा प्रमोटर सौरभ चंद्राकर याला लवकरच पकडून भारतात आणलं जाऊ शकतं. युएईच्या अधिकाऱ्यांनी चंद्राकर याच्या लोकेशनचा तपास लावलाय आणि त्याला नजरबंद करून ठेवण्यात आलेला आहे. महादेव ॲप हे ऑनलाईन सट्टेबाजी प्लॅटफॉर्म असल्याचं काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून poker, card games, badminton, tennis, football आणि क्रिकेट अशा अनेक खेळांवर सट्टा लावला जाऊ शकतो. जपाननं सप्टेंबर महिन्यात चांद्र मोहिमेचं प्रक्षेपण केलं होतं. जपानचं SLIM हे मून लँडर सध्या चंद्राच्या कक्षेत पोहोचलंय. अगदी संथपणे प्रवास करत ते पुढच्या महिन्यात चंद्रावर उतरणार आहे. पुढल्या वर्षी जानेवारीत किंवा फेब्रुवारी महिन्यात SLIM लँडर चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणार आहे. इंधनाची बचत करण्यासाठी संथ गतीनं हे लँडर चंद्राकडे पाठवण्यात येत असल्याचं जपानच्या अंतराळ संस्थेनं सांगितलंय. प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर हे कधी आपल्या चित्रपटांमुळे तर कधी आपल्या रोखठोक बोलण्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. आता त्यांनी एका मुलाखतीदरम्यान दोन हजार चोवीसला मोदीच पुन्हा पंतप्रधान होतील असं वक्तव्य केलंय. यावरनं नानांवर मोठी टीका होतीये. आता यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नानांचे अनेक पिक्चर्स फ्लॉप झाले आहेत, त्यांना फार काही गांभीर्यानं घेऊ नका असं म्हणत नानांवर टीका केली आहे. पुढल्या वर्षीच्या निवडणुकांविषयी बोलताना तीनशे पंच्याहत्तर ते चारशे जागा या बीजेपीला मिळतील, कारण आपल्याकडं बीजेपी शिवाय दुसरा कोणताही पर्यायच नाहीये असंही नाना पाटेकरांनी म्हटलं होतं. सध्या आफ्रिकेतल्या सेंच्युरियनमध्ये आफ्रिका विरुद्ध भारत कसोटी मालिकेत पहिला सामना सुरू आहे. या सामन्यात भारताचा यष्टीरक्षक फलंदाज के एल राहुलनं शतकी खेळी केली आहे. या सामन्यात भारताचा पहिला डाव हा सदुसष्ट पूर्णांक चार षटकात दोनशे पंचेचाळीस धावांवर संपुष्टात आला. भारताकडनं के एल राहुलनं एकशे सदोतीस चेंडूंमध्ये एकशे एक धावांची खेळी केली आहे. या खेळीत चौदा चौकार आणि चार षटकारही त्यानं मारले आहेत.
हे राहुलचं कसोटी कारकिर्दीतलं आठवं शतक ठरतंय. विशेष म्हणजे राहुलनं यापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये देखील सेंच्युरियनमध्ये कसोटी सामना खेळताना एकशे तेवीस धावांची शतकी खेळी केली होती. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नुकतंच जपानच्या कोयासन विद्यापीठाकडनं मानद डॉक्टरेट पदवी देण्यात आली आहे. यानंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका करण्यात आली आहे. याची जोरदार चर्चाही सुरू झाली आहे. सामनाच्या अग्रलेखात काय म्हटलंय तर राज्याच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांनी सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्याही अश्रूंनी भिजलेल्या आहेत. एका यवतमाळ जिल्ह्यातच अठ्ठेचाळीस तासात सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. पश्चिम विदर्भात वर्षभरात सव्वा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. असं निर्घृण राज्य करणारे लोक हे श्रीराम मंदिर सोहळ्याचा राजकीय घंटानाद करत फिरतायत. महाराष्ट्रात शेतकरी बेरोजगार रोज आत्महत्या करतायत व बहुधा या महान कामगिरीबद्दलच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टरेट उपाधी देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. जपानमधल्या एका विद्यापीठानं सामाजिक समानतेसाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना ही डॉक्टरेट दिल्याचं समजतंय. राज्यात सामाजिक आणि समतेचं व पुरोगामी विचारांचे वाभाडे निघालेले आहेत. सध्या मराठा, ओबीसी आणि इतर समाजातली भांडणं विकोपाला जाऊन परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. त्यामागे कुणाचं डोकं आणि खोकं आहे ते महाराष्ट्र जाणतो. आता देवेंद्र फडणवीस यांच्या मागे डॉक्टर अशी उपाधी लागणार आहे. मुख्यमंत्री मिंधे यांनाही मधल्या काळात कुणातरी संस्थेनं सामाजिक कार्याबद्दल डॉक्टर पदवी दिली होती. पण विद्यमान सरकारच्या काळात महाराष्ट्रात तीन हजारांवर शेतकऱ्यांच्या नावापुढे कैलासवासी, स्वर्गवासी अशा उपाध्या लागलेल्या आहेत. त्यांची घरदारं उजाड झाली आहेत, कुटुंब अनाथ आणि पोरकी झाली आहेत. यावर सरकारमधले डॉक्टर काहीच बोलत नाहीत, अशी जळजळीत टीका राऊत यांनी आपल्या अग्रलेखाच्या माध्यमातून केली आहे. दरम्यान या टीकेला भाजपकडनं प्रत्युत्तर देण्यात आलंय. भाजप नेते आशिष शेलार यांनी नावापुढे डॉक्टर लागण्यासाठी फक्त अग्रलेख लिहून चालत नाही अशा खोचक शब्दात संजय राऊतांना सुनावलंय. शेलार म्हणाले आहेत की रोज सकाळी टीव्हीवर फालतू बडबड करून अथवा मराठी माणसांच्या घराचं कट कमिशन खाऊन डॉक्टरेट मिळत नाही. नावापुढे डॉक्टर लावण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखी गरिबांची सेवा, प्रचंड मेहनत, कष्ट, धाडस, धडाडी, निष्ठा, त्याग आणि संघर्ष करावा लागतो. डॉक्टर या साडेतीन अक्षरांची किंमत तुम्ही नाही समजू शकणार श्रीमान संजय बाबू. अशा परखड शब्दात आशिष शेलार यांनी परखडपणे आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि त्याची आता जोरदार चर्चाही सुरू आहे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट आता ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत नक्की पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Yugandhar Tajane, Neelam Pawar. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.